अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी व मित्रपक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे श्रीगोंदा येथे झालेले पावसामधील भाषण सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून हे भाषण नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे.
कोण मला मतदान टाकणार एकदा हात वरती करून सांगा. कोण या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मतदान टाकणार? हात वरती करून सांगा. एकदा जोरदार आवाजाने आवाज होऊ द्या. संपूर्ण अहिल्यानगरमध्ये हा संदेश गेला पाहिजे की ही निवडणूक आता निवडणूक ही संपलेली आहे. आता या ठिकाणी निवडणूक राहिलेली नाही आणि 4 जूनला मतपेट्या उघडल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आपल्याला साक्ष म्हणून सांगतो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा अहिल्यानगरचा खासदार म्हणून तुमचा आशीर्वाद घेऊन गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी मी परत आपल्या सेवेत रुजू होईल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. अजून अनेक मान्यवरांचे भाषण राहिलेले आहे. पाऊस मला वाटत होतं थांबणार नाही म्हणून मी माझं भाषण जरी उरकलं असेल तरी मी माझ्या जागेवर परत बसणार आहे. पण आपण बाकी सगळ्या आणि परत आता ठिकाणी मला अजून थांबावं लागेल, त्यामुळे कोणी जागा सोडून जायची नाही. एकदा दोन्ही हात वरती करा आणि माझ्या मागे म्हणा, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
में फिर से भगवा लहराएंगे, इस भारत में फिर से भगवा लहराएंगे, इस भारत में फिर से भगवा लहराएंगे, इस भारत में.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, अहमदनगर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.